फोडणीचं वरण तुम्ही अनेक वेळा खाल्लेही असेल किंवा केलेही असेल, पण माझ्या पद्धतीने थोडंसं हटके स्टाईल मी तुम्हाला फोडणीचं वरण आज दाखवणार आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीने करायला तितकंच सोपं आणि खायला तितकंच टेस्टी असं हे वरण लागतं. तर गरमागरम वरण भात आणि त्याच्यावर तुपाची धार कोणाकोणाला आवडतं नक्कीच सांगा. त्याआधी Varsha Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर ते लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं दोन वाटी मी डाळी घेतलेल्या आहेत. तर त्याच्यामध्ये आपण त्याच्यामध्ये आपण दोन डाळींचा समावेश केलेला आहे. तर एक आपण इथं तुरीची डाळ घेतलेली आहे आणि दुसरी आपण मुगाची डाळ घेतलेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर इथं मसुरीच्या डाळीचाही तुम्ही वापर करू शकता. तर डाळ आता दोन तीन पाण्याने आपण स्वच्छ धुवून घ्यायची आहे. थोडीशी चोळून चोळून डाळ धुवून घेऊया. डाळ इथं दोन तीन पाण्याने मी धुवून घेतलेली आहे. आता त्यात लागेल तेवढं आपण पा पाणी टाकून घेऊया किंवा डाळ शिजण्या इतकं पाणी आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया. तर त्यातच आता मी हिंग टाकलेलं आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा मी इथं हळद वापरणार आहे आणि थोडंसं जिरंही आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. तर अशा पद्धतीने फोडणीचं वरण केलं ना खमंग असं फोडणीचं वरण आपलं इथं तयार होतं. आणि त्याचबरोबर डाळ उतू जाई नये म्हणून इथं आपण अर्धा चमचा तेल टाकणार आहे. तेल टाकल्यामुळं डाळ आपली इथं उतू जात नाही. कुकरचं झाकण लावून घेऊया आणि इथं तीन ते चार शिट्ट्या काढून घेऊया किंवा डाळ शिजायला किती शिट्ट्या लागतात त्या हिशोबाने आपण इथे शिट्ट्या काढून घेऊया. कुकरच्या शिट्ट्या त-, होत आहेत तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. एक छोटीशी पेस्ट करून घ्यायची आहे. त्यासाठी जिरं घेतलेलं आहे, लसूण घेतलेला आहे, त्याचबरोबर धने घेतलेले आहेत आणि काळी मिरी घेतलेली आहे. जी बेडगी मिरची घेतलेली ती आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे, त्यामुळे ती अशीच आपण साईडला ठेवून घेऊया. आणि हे सगळे जिन्नस आता खलबत्त्यामध्ये मस्त असं कुटून घ्यायचं आहे. तुम्हाला जर इथं खलबत्त्यामध्ये करायचं नसेल किंवा खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये ह्याची पा-, पाणी न टाकता पेस्ट करून घेऊ शकता. तर आता मस्त अशी आपली पेस्ट इथं तयार झालेली आहे. एवढी बारीक अशी आपण ही पेस्ट केलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला काय काय जिन्नस आणखी लागणार तेही बघून घेऊया. तर एक टमाटा घेतलेला आहे, चिंचेचा कोळ घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून आणि गूळ घेतलेले आहे. तो मस्त इथं कुकरही थंड झालेला आहे. आपण डाळ चांगली घोटून घेऊया. मस्त अशी डाळ शिजलेली आहे. पाण्याचं प्रमाण एकदम परफेक्ट असं झालेलं आहे. एकदम मस्त गाळ असं झालेलं आहे. तुम्हाला आता किती वरण करायचं आहे त्या हिशोबाने तुम्ही त्याच्यामध्ये पाणी टाकून रवीने मस्त असं वरण घोटून घ्यायचं आहे. तर सगळी तयारी आता आपली इथे झालेली आहे. लगेच आता आपण तडका देऊन घेऊया. तर साईडला गॅसवर पॅ कढई घेतलेली आहे. कढई चांगली गरम करून घेतली की त्यात एक ते दीड चमचा मी इथे तेल टाकणार आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यात एक चमचा आपण मोहरी टाकूया आणि त्याचबरोबर थोडंसं जिरं इथं वापरूया. फोडणी खमंग झाली की वरण मस्त खमंग तयार होतं. त्याचबरोबर थोडंसं हिंगही आपण टाकूया आणि मस्त अशी आधी हे फुलून घेऊया सगळे जिन्नस. त्यातच आता आपण कढीपत्ता टाकून घेऊया. कढीपत्ताही चांगला फुलून घ्यायचा आहे. आणि टमॅटो घेतला आहे ना, तो टमॅटोही लगेच आपण त्याच्यामध्ये घालून घेऊया. टमाटा चांगला सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला इथं परतून घ्यायचा आहे. गॅस इथं मीडियमच आहे. टमॅटो चांगला परतला की आपण जी प पेस्ट करून घेतली होती ती पेस्ट आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून चांगली परतून घ्यायची आहे. त्याआधी जी आपण बेडगी मिरची घेतली होती बेडगी मिरची ह्याच्यामध्ये थोडीशी परतून घेऊया. सगळे जिन्नस छान परतलेले आहे. जी पेस्ट घेतली ती पेस्ट आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. पेस्ट घालून झाली की चांगलं लसूण आहे तोपर्यंत लाल होईपर्यंत चांगली ही पेस्ट आपण इथं परतून घ्यायची आहे. मस्त आता खमंग फोडणी झालेली आहे. थोडीशी हळद वापरूया म्हणजे कलर आणखी छान आपल्या वरणाला इथं येईल. तर मस्त आता सगळी खमंग फोडणी इथं तयार झालेली आहे. आता जी डाळ घोटून घेतलेली ती डाळ लगेच आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. त्याआधी बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर फोडणीमध्ये टाकूया. कोथिंबीर फोडणीमध्ये टाकली ना की मस्त असं खमंग वाससुद्धा येतो आणि फोडणीचं वरण छान लागतं. मोठा गॅस करून ना जी डाळ घोटून घेतलेली आहे ती डाळ सगळी आपण ह्याच्यामध्ये आधी घालून घेऊया आणि मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया आणि एक उकळी काढायची आहे मोठ्या गॅसवर दणदणीत. त्याच्या आधी आपण ना एक चमचा इथं चिंचेचा कोळ वापरूया आणि त्याचबरोबर एक चमचा इथं गूळ वापरूया. मी इथं वेगवेगळं वापरलेलं आहे, पण तुम्ही जर चिंच भिजत घालणार असाल ना त्यातच गूळ मिक्स करा आणि त्याचं ते पाणी आहे ना ते पाणी वरणामध्ये घाला. खमंग असं आंबट गोड वरण इथं आपलं तयार होतं. तर मस्त आता एक उकळी काढून घेऊया मोठ्या गॅसवर. मस्त अशी उकळी आलेली तुम्ही पाहू शकता. आता दहा मिनटं बारीक गॅसवर आपण असं उकळून घ्यायचं आहे. इतकं दाटसर मस्त असं आपलं कलरही मस्त वरणाला आलेला आहे. तर लगेच सर्व करून दाखवते. तर ह्या हिवाळ्यामध्ये नक्कीच तुम्ही हे वरण करून पहा. गरमागरम वरण भात आणि त्याच्यावर तुपाची धार कोणाकोणाला आवडते मला नक्कीच कमेंट करून सांगा. ह्याच्या आधी वरणाच्या आपण ब रेसिपी आपल्या चॅनलला अपलोड केली आहे, तर तीही तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता. तर मस्त हे आपलं थोडंसं हटके स्टाईल वरण इथं तयार झालेलं आहे. दिसायला तिथं टेम्पटिंग असं हे वरण दिसत आहे. तर नक्कीच तुम्ही हे वरण ट्राय करा. तुम्हाला सर्व करून दाखवते. तर साईडला मी भात घेतलेला आहे, त्याच्यात थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि त्याच्यावर आता हे मस्त आपण गरमागरम असं फोडणीचं वरण सर्व करूया. खूप भन्नाट अशी ही रेसिपी लागते खायला, तितकी छान लागते. लहान मुलंही आवडीने खातात, घरातले सगळेच मंडळी आवडीने खातील. तर तुम्ही नक्कीच ही रेसिपी ट्राय करा. थोडंसं वरून तूप टाकते. तर एकदम साध्या सोप्या पद्धती तुम्हाला सांगितलेलं आहे, तर नक्कीच ट्राय करा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या Varsha's Recipeला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यास तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय.